आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथ लॅबचं लोकार्पण. धुळे येथे राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज धुळे जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक कार्डियाक कॅथ लॅबचं लोकार्पण उत्साहात संपन्न झाले. राज्यस्तरावर जिल्हा रुग्णालयात अशा प्रकारची ही पहिली कॅथ लॅब ठरली आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार राम भदाणे, आमदार मंजुळा गावित, आमदार काशीराम पावरा यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी सांगितलं की या कॅथ लॅबमुळे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर बसवणे यासारख्या महत्त्वाच्या सुविधा आता धुळ्यातच उपलब्ध होणार आहेत. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व रुग्णांवर मोफत उपचार केले जातील. या सुविधेमुळे धुळे आणि परिसरातील हृदयविकाराच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळाला असून उपचारासाठी मुंबई, पुण्याला जाण्याचा त्यांचा त्रास वाचणार आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
धुळे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी कॅथलॅबच्या आज एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आरोग्य विभागाच्या सेवेचं लोकार्पण आम्ही करतोय. या सगळ्या सेवेचा उपयोग सर्व नागरिकांच्यासाठी, विशेषतः ज्यांची इमर्जन्सीला ज्या सगळ्या लोकांना खाजगी डॉक्टरांकडे जावं लागतं आणि आर्थिक त्रास होतोय, या सगळ्या गोष्टींपासून रिलीफ मिळण्यासाठी आजची सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं जी काही एकूण सगळी कामं केली जातात त्यातले एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुविधा आपण धुळ्यातून सुरू करतोय. विशेषतः एकूण ज्या महाराष्ट्रात आपण कॅथलॅब मंजूर केले त्यातली पहिली कॅथलॅब आपण लोकार्पण करतोय. अशा पद्धतीनं अत्याधुनिक अशी एक कॅथलॅब की ज्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना इमर्जन्सीमध्ये होणार आहे, या सगळ्या गोष्टींसाठी निश्चितपणानं आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणेचं मी अभिनंदन.